बातमीचा मोठा इम्पॅक्ट पाहायला मिळाला असून, बातमी प्रसिद्ध होताच पैठण नगरपालिका प्रशासन खडबडून जागे झाले आहे. पैठणमधील जिजाऊ चौक आणि नवीन तहसील रोडवर खड्ड्यांमुळे अपघातांचे सत्र सुरू होते. कालच शेतकरी सुनील शेठ बलदवा यांचा अपघात झाला होता. ब्रेकिंग महाराष्ट्राने या भीषण वास्तवावर प्रकाश टाकताच नवनिर्वाचित नगराध्यक्षा सौ विद्याताई भूषण कावसानकर आणि व सर्व नगरसेवक, प्रशासकीय अधिकारी पापुलवार, भूषण कावसानकर थेट ॲक्शन मोडवर आले आहेत. विशेष म्हणजे पदाचा अधिकृत पदभार स्वीकारलेला नसतानाही जनहितासाठी कावसानकर मैदानात उतरले आहे. त्यांनी तातडीने रस्ते दुरुस्तीच्या कामाला सुरुवात केली आहे. भूषणकाका म्हणाले की, नागरिकांची सुरक्षा आमच्यासाठी सर्वात महत्त्वाची आहे. यावेळी व्यापारी अध्यक्ष श्याम पंजवानी, बाळासाहेब मुंदडा आणि उमेश बाहेती यांनीही प्रशासकीय दिरंगाईबद्दल संताप व्यक्त केला होता. मात्र कावसाणकर यांच्या तत्परतेमुळे आता नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. उपस्थित तुषार पाटील, राजू गायकवाड, महेश मुंदडा, बाळू माने, पवन लोहिया, तुषार नाटकर, लालू वीर, सोमनाथ परदेशी, ईश्वर दगडे, मनीष औटे, राजू बोंबले, रशीद शेख, मनोज देशमुख, दीपक साखरे हे उपस्थित होते. प्रशासकीय दिरंगाईवर चपराक लगावत लोकसेवेचा नवा आदर्श पैठणमध्ये पाहायला मिळत आहे. पाहत रहा ब्रेकिंग महाराष्ट्र, सत्य, वेग आणि विश्वास.